वारी म्हणजे भक्तीचा महासागर आणि लाखो भाविकांची पावन यात्रा. यंदाच्या आषाढी वारीत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या विशेष बससेवेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. यंदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून तब्बल आठ हजार भाविकांनी बसेसने पंढरपूरची वारी पूर्ण केली आहे.
राज्यातील विविध भागातून पंढरपूरकडे निघालेल्या या भाविकांसाठी एस टी महामंडळाने जादा बस सेवा पुरवली आहे. जुलै महिन्यात आषाढी एकादशीनिमित्त ही वारी आयोजित करण्यात आली होती. गर्दीचा विशेष अंदाज घेत यंदा जादा फेऱ्या आणि विशेष बस सेवेची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रेसाठी दोन जुलैपासून जिल्ह्यातील विविध आठ आगारातून एकशे पस्तीस जादा बस सोडण्याचे नियोजन करण्यात आले होते. पंढरपूर वारीसाठी जादा बस सेवेची माहिती वेगवेगळ्या एस टी आगारातून भाविकांना देण्यात आली. सुरक्षित आणि सोयीस्कर प्रवासासाठी एस टी प्रशासनाने विशेष खबरदारी घेतली होती. बसची वेळ, मार्ग तसेच तिकीट याबाबत आगाऊ नियोजन करण्यात आले होते. एकादशी आणि द्वादशीसाठी एकूण दोनशे सत्तावीस बस गाड्यांचे नियोजन करण्यात आले आणि भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून अधिकाधिक बसगाड्या सोडण्याचे नियोजन करण्यात आले होते. प्रत्येक आगारातून मागणीनुसार बसगाड्या सोडण्यात येत होत्या.